नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी बटाट्याची भजी. यापूर्वी मी एक रेसिपी बटाट्याच्या भजीची अपलोड केलेली आहे, पण पावसाळा सुरू आहे, छान पावसाच्या सरी पडत आहेत, त्यामध्ये घरात वारंवार बटाटा भजी होतातच. बटाटा भजी म्हणा किंवा मूग भजी म्हणा, सारखी होतातच. तर त्यामुळे मी पुन्हा एकदा ही रेसिपी अपलोड करते. खूप कमी साहित्यात बनते आणि खूप झटपट बनते. तुम्ही जर पहिल्या वेळी बनवत असाल ना तर तुमची भजीसुद्धा अशी छान परफेक्ट होतील, टम्म फुगलेली आणि मस्त कुरकुरीत होतील. चला तर मग वेळ न वाया घालवता ह्या भजीसाठी काय काय लागतं ते बघूया. तर सर्वात प्रथम मी इथे 4 बटाटे घेतलेले आहेत. आता सर्वात प्रथम ह्याच्या साली काढून घेऊया. साल काढणीने सर्व बटाट्यांच्या आपण छानपैकी साली काढून घेऊ आणि साल काढल्यानंतर लगेच बटाटा पाण्यात घालून ठेवूया, कारण बटाट्याला स्टार्च असतं आणि त्यामुळे तो लालसर होतो. तर बटाटा लाल होऊ नये म्हणून अशा पद्धतीने लगेच पाण्यात घालून ठेवायचा साल काढल्यानंतर. आता अशाच पद्धतीने आपण सर्व बटाट्यांच्या साली काढून घेऊया. त्यानंतर बटाटे स्वच्छ धुवून घेऊ आणि त्यानंतर वेफर्स किसायच्या किसणीने आपण ह्याचे वेफर्स पाडून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सुरीनेही पाडू शकता, पण ह्या किसणीने एकसारखे वेफर्स येतात म्हणून मग मी बटाट्याचे वेफर्स पाडून घेते. आणि हे बघा, एक बटाट्याचे वेफर्स तयार झालेले आहेत आणि इतके पातळ झाले. आपल्याला इतकेच पातळ हवे बटाट्या भजीसाठी. अजून एक दाखवते, एकसारखे छानपैकी वेफर्स येतात. हे बघा, असे आपण सर्व बटाट्यांचे वेफर्स करून घेऊया. आता इथे आपण सर्व बटाट्यांचे वेफर्स करून घेतले आणि एकसारखे वेफर्स आलेले आहेत बघा हे. म्हणून मी वेफर्स किसणीने करून घेते. तुम्हाला हवं असेल ना तुम्ही सुरीनेही करू शकतात. आता यावरती काळं पाणी आहे बघा. हे बटाटे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि इथे मी बटाटे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि वरती नितळ पाणी येईपर्यंत ते बटाटे धुतलेले आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने धुवून बघा. हे बघा किती स्वच्छ पाणी आलं, म्हणजे यातलं संपूर्ण स्टार्च निघून गेलं. त्यानंतर एक चाळणी घेऊया आणि चाळणीत एक एक करून वेफर्स ठेवून घेऊ. असं का करायचं तर यावरती लागलेलं पाणी आहे ना ते संपूर्णपणे कोरडं झालं पाहिजे. म्हणजे बटाटे 5 ते 7 मिनिट सुकवून घ्यायचे, खूप जास्त नाही पण 5 ते 7 मिनिट, कारण त्यामुळे आपण ज्यावेळेस बटाटे भजी बनवतो ना तर त्याला एकतर बॅटर व्यवस्थित लागतं आणि दुसरी गोष्ट भज्याचं पीठ आपलं पातळ होत नाही. आता बटाटे सुकताय तोवर भज्यांसाठी पीठ तयार करून घेऊ. तर त्यासाठी मी एका बोलमध्ये 2 वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बघा, आणि जी मी घरी चण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ दळून आणली होती ना त्याचंच पीठ आहे. तुम्हाला हवं असेल ना तर तुम्ही मार्केटमधलंही चणा डाळीचं पीठ घेऊ शकता.
त्यानंतर यात चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी किंचितशी पाव चमचा हळद टाकूया आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकूया. आता मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार आणि चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याचं एक पातळ असा घोळ तयार करून घेऊ. पाणी टाकताना अगदी थोडं थोडं करून टाकायचं, एकाच वेळी टाकलं आणि जर बॅटर पातळ झालं ना तर मग ते सावरणं मुश्किल होऊन जाईल. आणि कितपत घोळ पातळ हवा तर मी तुम्हाला दाखवतेच की आपल्याला कितपत पातळ हवा. एकदम घट्ट पण नको, घट्ट जर असेल ना तर भजी आपली फुलणार नाहीत आणि खूप पातळ असेल ना तर बॅटर लागणार नाही, तर इतपत पातळ हवा. हे बघा, म्हणजे अगदी घोळ असा वरती उचलला ना तर खाली रिबीन पडली पाहिजे, इथपर्यंत पातळ हवा. आता यानंतर यात अर्धा चमचा हिंग टाकून घेऊ आणि 1 चमचा ओवा टाकून घेऊया. असा हातावर कुस्करून छानपैकी ओवा टाकून घेऊ. त्यानंतर 1 चमचा रेड चिली फ्लेक्स टाकून घेतलं. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या होत्या आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली होती, ती टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि ह्या पिठाला 5 मिनिटं आपण रेस्ट देऊया. रेड चिली फ्लेक्स तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण भजी तळल्यानंतर ते खूप छान दिसतात म्हणून मी टाकलेलं आहे. आता इकडे आपली बटाटी छानपैकी सुकलेली आहे, 5 मिनिटातच त्याचं पूर्ण पाणी सुकून गेलं आणि छान अशी कोरडी झालेली आहे. तर आपण गॅसवरती कढईत तेल तापायला ठेवलं. एकीकडे तेल तापतंय आणि एकीकडे पीठ रेस्ट घेते. तेल व्यवस्थित कडकडीत तापलं की त्यातनं 2 छोटे चमचे तेल काढून आपण पिठात टाकून घेऊया, म्हणजे तेलाचं मोहन टाकून घेऊया. यामुळे आपल्याला सोडा टाकायची गरज पडणार नाही आणि आपली भजी छानपैकी फुलतील. मोहन टाकल्यानंतर ते व्यवस्थित पिठामध्ये एकत्र करून घेऊ आणि लगेच आपण भजी काढायला सुरुवात करूया. बघा किती कमी साहित्यात आणि खूप झटपट आपली भजी तयार होतात, म्हणून ही भजी करायला मला फार आवडतं, अगदी झटपट होतात. आता बटाट्याचा एक एक वेफर्स उचलून पिठामध्ये छानपैकी डिप करून घ्यायचा आणि एक्स्ट्राचं पीठ काढून टाकायचं. हे बघा असं झटकून टाकायचं आणि त्यानंतर एक एक करून तेलात सोडायचा. तेल आपलं व्यवस्थित कडकडीत तापलेलं आहे, पण ज्यावेळेस आपण भजी सोडतो ना त्यावेळेस ते गॅस मीडियम करायचा. तेल तापल्यानंतर गॅस मीडियम करायचा, म्हणजे भजी आतपर्यंत तळली जातात आणि बटाटाही छान शिजतो. आणि एक एक करून मी भजी सोडते आहे. कढईत एका वेळी जितकी बसतील ना तितकीच सोडा, पण मी आता त्यापेक्षाही कमी सोडते तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि बघा तेलात टाकल्या टाकल्याच किती छान टम्म अशी फुगून भजीवर आली.
किती कमी साहित्यात आणि झटपट आपली भजी तयार होतात. आणि तुम्हाला दिसत असेल तेलात टाकल्यावरती किती छानपैकी ती फुलली गेलेली आहेत. आता 2 मिनिटांनंतर दुसऱ्या साईडने आपण ही भजी पलटी करून घेऊया. असेच 2 ते 3 मिनिटातच भजी छानपैकी तळली जातात. एकदा दोनदा अशी अलटीपलटी करून घ्यायची दोन्ही साईडने आणि भजी तुम्हाला जेवढा रंग हवा असेल ना तितपत रंग द्यायचा आणि काढून घ्यायची. मला इतपतच कलर हवा आहे, त्यामुळे मी आता ही भजी काढून घेतीये. आता ही भजी काढून झाली की दुसरी बॅचही अशाच पद्धतीने आपण टाकून घेऊया. बिना सोड्याचं आणि बिना बेकिंग पावडरचं किती छानपैकी भजी फुललेली आहेत. पीठ व्यवस्थित भिजवलं ना आणि परफेक्ट असं मोहन दिलं ना की आपल्याला सोडा वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही आणि झटपट आपली गाड्यावर मिळतात तशीच कुरकुरीत भजी तयार होतात. आणि कलर बघा किती अप्रतिम आलेला आहे. आता ही भजी काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊया, कारण यापेक्षा जास्त लाल भजी पण चांगली वाटत नाही. भज्यांबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी किंवा लाल चटणी बनवली जाते, पण आज मी फक्त मिरच्या तळून घेणार आहे. तर त्यासाठी मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यांना मधून कट दिला आणि गरम तेलातच आता त्या तळून घेते आणि त्यानंतर त्या व्यवस्थित तळल्या की त्यावरती थोडंसं मीठ भुरभुरून टाकेल. इन्स्टंट आपली भजी तयार झालेली आहे. तुम्ही पहिल्या वेळी बनवणार असाल ना तर पहिल्याच प्रयत्नात तुमची भजीसुद्धा गाड्यावर मिळतात तशीच टम्म फुगलेली आणि परफेक्ट बनेल. आणि आता ह्याचा आवाज दाखवते, बघा किती कुरकुरीत झाली आहे. आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल की भजी किती परफेक्ट झाली. आणि आता एक भजा आपण फोडून बघूया. ना तर आपण इथे तांदळाचं पीठ वापरलं नाही सोडा वापरला, तरीही गाड्यावरती मिळते तशी टम्म फुगलेली आपली भजी तयार झालेली आहे. हे बघा मस्त आतून जाळी पडलेली आहे भज्यांना, तुम्हाला दिसतच असेल. हे बघा किती छानपैकी जाळी पडली आणि बटाटा पण अगदी परफेक्ट शिजलेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा ही भजी नक्कीच करून बघा. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या झटपट आणि मजेशीर रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.